नमस्कार मित्रांनो, मी संकेत आग्रे स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत Dervan या ठिकाणी आहोत आपण आता, आणि आता आपण आलेलो आहोत Shivshrushti बघण्यासाठी. हे बघा, आपल्या आजूबाजूला दिसतंय मावळे, आणि Shivshrushti बघण्यासाठी आपण आलेलो आहोत Dervan मध्ये. लहानपणी शाळेत असताना सहल निघायची, तर तेव्हा सहल यायची आपल्या इकडे, आणि आता आपण
Destination is on the right.
आलेलो आहोत बघण्यासाठी. सुधारणा केल्या असतील तर तेच बघणार आहोत. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, पोचलेलो आहोत आता आपण मुख्य द्वारापाशी. हे बघा शिवसमर्थगड,
जीव आहे दोघं.
हे बघा आल्या आल्या दर्शन बघा कोणाचं झालंय. कोण आहे तो? तर आतमध्ये जातोय. तर मित्रांनो, जस्ट एंटर केलेलं आहे आपण आता, आणि इकडे बघताय एंट्री केल्या केल्या आपल्याला राजांचं दर्शन झालेलं आहे. अशा प्रकारचे सगळे महाराजांच्या आयुष्यातील काही काही जे क्षण आहेत ते सगळे इकडे आहेत दाखवलेले. एक एक करून आपण पाहूयात. चला, इकडे बघा, प्रथम हे आहे प्रतापगड. प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाचा वध सन 1659. त्यानंतर इकडे आहे आम्ही काय कुणाचे खातो ते राम आम्हाला देतो, संत रामदास किल्ले रायगडाचे बांधकामाच्या वेळेस हा क्षण आहे तो. हे बघा. त्यानंतर इकडे आलात तर आपले Maharaj लाल महालामध्ये शाहिस्तेखानाची बोटे कापलेली तेव्हाच आहे 1662. त्यानंतर इकडे आहे, तुम्हाला जर पुस्तकं काही पाहिजे असतील तर या ठिकाणी आहेत अवेलेबल, तर तुम्ही चेक करू शकता.
तर इकडे जाऊयात. आणि हे ज्यांनी हे केलं आहे ना, योजलं आहे, Shivshrushti चे उद्गाते श्री सद्गुरू दिगंबरदास महाराजांसमवेत त्यांचे शिष्योत्तम भक्तश्रेष्ठ श्री कमलाकर पंत ल वालावलकर, तर तेच हे आहेत. हे आहे 19 जून 1676 नेताजी पालकर यांचा शुद्धीकरण संस्कार. खूप छान अशी चित्र आहेत. चित्र म्हणजे 3D type आहे, बघायला खूप छान आणि सुंदर दिसतं. इथे आहे श्री रोहिडेश्वराच्या मंदिरात स्वराज्याची शपथ सन 1642, सन 1642ची शपथ. त्यानंतर इकडे आहे आज धन्य झाले बाळा धन्य जन्म माझा, पूर्ण पहिला पुरुषार्थ माझिया दुधाचा, सन 1674. त्यानंतर इकडे आहे निर्धास्त तू केलीस राजा आमची सौभाग्य लेणी, सन 1674. इकडे महादेवाचे छोटंसं हे आहे. त्यानंतर इकडे आहे स्वराज्य कारभारासंबंधित सल्लामसलत सन 1659. त्यानंतर असेच पुढे आलेलो तर कोंढाणा किल्ला सिंहगड मला पाहिजे जिजामाता सांगताना Shivaji महाराजांना सन 1670मध्ये. आणि इकडे आहे मित्रांनो सुरतेवर स्वारी तुकडे झाले देहाचे अन दगाबाजीचा फसला डाव, इकडे आहे. त्यानंतर हा जो क्षण आहे तो आपल्या प्रत्येकाच्या डोळ्यांमधला आपल्यासोबत नेहमी असणारा हा क्षण, स्वराज्याभिषेक सोहळा रायगड सन 1674. पहा मित्रांनो किती डिटेलिंग एकदम आहे, खूप छान वाटतंय बघायला.
इकडे संभाजी Maharaj, राजाराम Maharaj, जिजामाता सगळे आहेत. त्यानंतर आपण इकडे जाऊयात पुढे. हे दृश्य पाहून तुम्हाला समजलंच असेल हा कोणता प्रसंग आहे तो. पावनखिंड विशालगडाच्या मार्गावर सन 1660. बाजीप्रभू. त्यानंतर इकडे खिळल्या आमच्या साऱ्या आशा तुझ्यावरी शिवबा, शिवजन्मोत्सव 1630. महाराजांचा जन्म 1630. आणि इकडे उभारा शिडे हाकारा पुढे, येऊ द्या उधाण शौर्याला, आरमाराची स्थापना. आणि इकडे पहा वरती सगळे माऊले आहेत आपले स्वराज्याचे. तर मित्रांनो, हे दृश्य जे बघताय ते आहे अशीच आमची आई असती, कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेची परत पाठवणी. तर हे ते दृश्य आहे. तर मित्रांनो, या साईडने जसे आपण इकडे बाहेर पडतो, डाव्या हाताला लेफ्ट साईडने बाहेर पडतो, तर हे आहे शिवसमर्थ मंदिर, श्री क्षेत्र Dervan. इकडे आपले सगळे माऊले आहेत. हे बघा, आपले Raje श्री छत्रपती Shivaji maharaj.
तर ही आहे मित्रांनो संत दासराम Maharaj केळकर सांगली यांनी श्री शिवछत्रपती यांची प्रासादिक आरती रचलेली ही आरती आहे. नक्की स्क्रीनशॉट काढून पहा. डिटेलिंग एवढी छान आहे ना मित्रांनो, असं पाहवतच राहावं वाटतं. तर मित्रांनो, आता मागच्या फुटेजमध्ये बघितलं तुम्ही सर्व मंदिराच्या आतमध्ये महाराजांची मोठी मूर्ती वगैरे आहे आणि त्याच्या चारी साईडने आपल्याला अशा प्रकारे आपल्या स्वराज्याचे मावळे बघायला मिळतात. खूप छान आणि सुटसुटीत आहे सर्व. पाऊस पण चालू झाला. असं वाटतं इथे आल्यानंतर आपल्या आजूबाजूला मावळेच उभे आहेत असा भास होतो मध्ये मध्ये इथून मधून चालताना.